Lalita Marathi किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण चिवडा बनवू, त्यासाठी घेतलेली सामग्री सांगते. 1 किलो दगडी पोहे, हे दगडी पोहे आहे, हे चिवड्याचे पोहे असतात. अर्धा किलो साधे पोहे, हे साधे पोहे. मकईचे चिप्स अर्धा किलो, हे मकईचे चकते आहे. बटाट्याच्या शेंगोळ्या अर्धा किलो, या बटाट्याच्या शेंगोळ्या आहे. खोबरे 1 पाव, खोबऱ्याचे मी असे उभे काप करून घेतलेले आहे. डाह्या 1 पाव, शेंगदाणे 1 पाव, हळद मोठे 3 चमचे, बडीशोप मोठे 3 चमचे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे, चवीनुसार घ्या तुम्ही लागेल तर. काजू घेतलेले आहे 100 ग्रॅम आणि लाल तिखट घेतलेला आहे 4 चमचे मोठे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून हे सगळी सामग्री तळून घेऊ. आता मस्त मकाईचे चकते तळून झालेले आहे. आता आपण बटाट्याचे शेंगोळ्या तळू. असे तळून घ्यायचे मस्त एकदम, एकदम मस्त खरपूस करून घ्यायचे असे एकदम. आता बटाटे शेंगोळ्या तळून झालेले आहे. आता आपण पोहे तळू. आता हे दगडी पोहे तळून झालेले आहे. आता आपण हे साधे पोहे तळू. आता हे साधे पोहे टाकू. आता आपण खोबरे तळून घेऊ. आता खोबरे तळून झालेले आहे. आता आपण शेंगदाणे तळून घेऊ. आता शेंगदाणे तळून झालेले आहे. आता आपण या दाह्या तळून घेऊ. आता हे दाह्या तळून झालेले आहे. काजू तळून घेऊ.
काजू तोडून झालेले आहे. कढीपत्ता तोडून घेऊ. आता आपण हे मसाले याच्यात टाकून घेऊ. हे बडीशोप आहे, हे बडीशोप टाकून घेऊ. हळद, साखर, मीठ, तिखट. आता एकत्र कालून घेऊ. असं एकत्र सर्व कालून घ्यायचं. आता मस्त छान कालून झालेला आहे. आता चिवडा छान तयार झालेला आहे. आता आपण तो वाढू. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.